जात्यावरती जात्यावरती गाणे चालू आहे. वडील सगळीकडे आमंत्रण देत आहे, माझ्या ताईच्या लग्नाला या. भाऊ सगळीकडे आमंत्रण देतो, माझ्या ताईच्या लग्नात सगळी पाहुणे मंडळी घरात सगळे आनंदाचं वातावरण आहे. दोन दिवसानंतर ताई सासरी जाणार आहे. हळद लागलेली ताई आमची सासरी जाणार आहे. पाहुणे मंडळी घरात आली, कुजबूज, आनंदाचं वातावरण आहे. आणि अशा आनंदाच्या वातावरणामध्ये काय झालंय, एक बँकेचा अधिकारी आला. एक बँकेचा अधिकारी आल्यानंतर एक नोटीस घेऊन आलाय. नोटीस वडिलांच्या हातात दिली आणि वडिलांच्या हातात नोटीस दिल्यानंतर वडिलांनी नोटीस बघितली आणि बापाने विचार केला, बापाने कर्ज काढलं, काही गुन्हा केला की काय? आणि वडिलांनी विचार केल्यानंतर तो कागद धरला आणि बाप विचार करतोय, बापाने मी कर्ज काढलं, काही गुन्हा केला की काय? आणि वडिलांच्या डोळ्यात पाणी आलं आणि बाप विचार करता करता त्या उंबऱ्यावरती जाऊन बसला आणि फक्त विचार करतोय, का रे बाबा कर्ज काढलं, काही गुन्हा आहे का काय? आणि क्षणार्धात वडिलांना आठवलं, त्या ओसरीमधलं पडलेलं चराड बापाने कधी उचलून आणलं कळत नाही, बापाने त्या झाडाला कधी लावलं कळत नाही, बाप आपल्यातून निघून कधी गेला कळत नाही. वाईट मला ह्याच गोष्टीचं वाटतंय, भावाचं आमंत्रण देणं थांबलंय, पाहुण्यांची कुजबूज थांबलीये आणि हळद लागलेल्या ताईने ज्या आरशामध्ये स्वप्न बघितलं त्या आरशाला तडा कधी गेला कळालंच नाही. बाबा रे कर्ज काढलं, काही गुन्हा केला की काय? अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आनंदाचे क्षण आमचे हरपून गेलेले. बाबा रे कर्ज काढलं, काही गुन्हा केला की काय?
नाशिक विकास, वृत्तहिताचे, नवनिर्मितीचे.